सध्या महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय, तर शहरी भागात मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे, तर वेगानं वारं वाहतील असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे विदर्भात देखील आज हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबई आणि उपनगरात पुढील 24 तास वातावरण ढगाळ राहणार असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळतील असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. या काळात मुंबईचं कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. कोकणाबाबत बोलायचं झाल्यास कोकणात मात्र हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नसून हवामान विभागाकडून वादळाचा देखील इशारा देण्यात आला. या काळात महाराष्ट्रात वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.